Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त एका सेकंदात आणि तेही नेलकटरचा वापर करून अगदी एका ते अर्धा सेकंदात सुई ओवणार आहोत. आपल्यासारख्यांना तर सुई ओवता झटपट येतेच, पण जे वयस्कर लोक असतात त्यांना शक्यतो सुई ओवायला दिसत नाही, तर अगदी झटपट अशी नेलकटरच्या साह्याने ती सुई ओवू शकतात. तर चला अशाच नवनवीन ट्रिक आपण इथे व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, इथे पहिली ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आता घरामध्ये आपल्याकडे असे मसाल्याचे बॉक्स तर असतातच, पण ते नेहमी आपण अर्धे मसाले वापरतो आणि अर्धे मसाले असेच उघडे ठेवतो, फ्रीजमध्ये ठेवतो किंवा मग तुम्ही डब्यामध्ये सुद्धा असे मसाले ठेवता. मग ते मसाले सांडण्याची सुद्धा खूप जास्त शक्यता असतात आणि सांडतातसुद्धा. मग त्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, अगदी एका मिनिटात ही ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मसाल्याचे जे दोन्ही साईडचे छोटे छोटे आपले बॉक्स असतात, म्हणजे जे कागद असतात ते काढून टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने अगदी फोल्ड करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहज हे फोल्ड होतात. तर इथे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप इथे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही मसाल्याचा बॉक्स जो आहे तो फोल्ड केला तर अजिबातच मसाला सांडणार नाही आणि जो मसाला आहे त्याचा वाससुद्धा निघणार नाही. तर इथे पाहू शकता अगदी सहज असा हा मसाल्याचा बॉक्स आहे तो फोल्ड झालेला आहे. आता यामधून मसालासुद्धा सांडणार नाही आणि जो आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर त्यातून त्याचा वाससुद्धा निघणार नाही. तुम्ही पाहू शकता अगदी अर्धा सेकंदामध्ये आपण हे केलेलं आहे. कधीकधी आपल्या घरात मोठेसुद्धा बॉक्स असतात आणि मग त्यातला मसाला आपण पूर्णपणे वापरतसुद्धा नाही. मग त्यामुळे काय होतं की मसाल्याचा वास संपूर्ण निघून जातो आणि मग मसाल्याला इतकी काही टेस्ट राहत नाही. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. अगदी झटपट आहे आणि नेहमीच आपल्या रोजच्या कामात येणारे आहे येणारी आहे. तर बघा, अगदी झटपट अशी ही मसाल्याचा डब्बा फोल्ड झालेला आहे आणि जर तुम्हाला काढायचं झाला तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी पटकन ओपनसुद्धा करू शकता. आणि पुन्हा आपल्याला जर ठेवून द्यायचं आहे तर आपण अशा पद्धतीने ठेवूनसुद्धा देऊ शकता. तर चला लगेचच पुढच्या ट्रिककडे वळूयात. ही ट्रिक तर सर्गे सगळ्याच महिलांना कामा येणार आहे, कारण की सगळ्यांनाच उपयुक्त अशी ही ट्रिक आहे. तर बघा, आपल्या घरात सगळ्यांकडेच अशा पद्धतीने सेफ्टी पिन असतात. तुम्ही ही ट्रिक जर एकदा करून ठेवली ना तर अगदी तुम्हाला कधीही ऐनवेळी कामा येणार आहे. आता बघा, घरामध्ये अशा पद्धतीने आपल्याकडे गोळ्यांची पाकिटं अवेलेबल असतात.
अगदी जुनी पाकिटं असो किंवा मग संपलेलं पाकिट असेल तरीसुद्धा इथे तुम्ही हे वापरून घ्या. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पाकिटाची जी कड आहे म्हणजेच गोळ्यांच्या पाकिटाची जी कड आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्याचे अशा पद्धतीने तुकडे करायचे आहेत. आपण नेहमी नवीन साड्या घालतो किंवा मग रोजच्या वापरातल्यासुद्धा साड्या घालतो, तर त्यामुळे काय होतं की पिनामध्ये साडी अटकते आणि साडीला खूप जास्त मोठं होलसुद्धा पडतं आणि त्यामुळे साडी फाटूसुद्धा शकते आपली. त्यामुळे बघा अशा पद्धतीने जर आपण करून ठेवलं ना तर अजिबातच साडी फाटणार नाही आणि पिनसुद्धा अटकणार नाही साडीमध्ये. किंवा मग जर तुमच्याकडे छोटे छोटे मणी असतील तर ते सुद्धा तुम्ही या पिनामध्ये टाकून घेऊ शकता. आणि असं जर तुम्ही एक सात आठ पिनांना करून ठेवलं की ऐनवेळी तुम्हाला घ्यायलासुद्धा अगदी हे सोपं जाईल. किंवा मग आपण ओढणीलासुद्धा खूपदा पिन लावतो तर या ओढणीमध्ये सुद्धा पिन अटकला जातो आणि ओढणीसुद्धा आपली फाटू शकते किंवा मग ओढणीला खूप जास्त मोठं बीळसुद्धा पडतं. ते सु ते पडू नये किंवा मग ओढणी फाटू नये किंवा मग साडी फाटू नये त्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. तर इथे बघा अशा पद्धतीने सर्व पिनांना मी आता करून घेणार आहे. आता जी आपली पुढची ट्रिक आहे ती तर सर्वच महिलांना कामी येणार आहे आणि सगळ्यांनाच घरात लागणारी किंवा मग उपयोगी येणारी अशी ही ट्रिक आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा घरामध्ये आपले टेबल असतं किंवा मग शोपीसचं टेबल असतं किंवा मग दरवाजा असतो, त्याला मुलं केचपेननी किंवा मग पेनाने अशा पद्धतीने रंगरंगोटी करतात किंवा मग काही पण ओरखडा करतात. तर त्यासाठी इथे तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जो जुना सेंट असतो किंवा मग एक्सपायर झालेला सेंट असतो तो इथे वापरायचा आहे. तर बघा इथे जुना सेंट मी इथे मारून घेतलेला आहे त्यावरती आणि अर्धा मिनिटानंतर आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता अगदी सहज असं हे पुसलं जातं आणि आपलं जे टेबल वगैरे आहे ते सुद्धा अगदी क्लीन होतं. तुम्ही ह्या कोणत्याही टेबलला वापरू शकता, पांढरा टेबल असेल किंवा मग कलरचा कोणताही टेबल असेल त्याला ही ट्रिक नक्कीच तुम्ही वापरू शकता. अगदी पटकन हे साफ झालेलं आहे. तर चला लगेचच दुसऱ्या ट्रिककडे वाप वळूया. तर इथे बघा घरामध्ये आपल्या इथे गहू, तांदूळ किंवा मग भरपूर अशा डाळीडुळी आपण नक्कीच साठवून ठेवतो किंवा मग गोण्यांमध्ये सुद्धा तुम्ही तांदूळ वगैरे साठवून ठेवता आणि त्यामध्ये किडे वगैरे होतात, अळ्या होतात किंवा मग सोंडे किडेसुद्धा होतात. ते होऊ नये किंवा मग अजिबातच जाळी वगैरे पडू नये त्यासाठी इथे मी तुम्हाला अगदी सोपी आणि एक झटपट अशी ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. आता जर तुमच्याकडे जाडं मीठ असेल तर उत्तमच, पण जर जाडं मीठ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बारीक मिठाचा वापर केला तरी चालेल. अशा पद्धतीने जर मीठ टाकलं तर किडे वगैरे होणार नाही आणि तांदळालासुद्धा जाळी वगैरे पडणार नाही.
आणि त्याऐवजी तुमच्याकडे जर अशा पद्धतीने बघा काळी मिरी असेल किंवा मग लवंग वगैरे असेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता लवंग आणि अशा पद्धतीने जर काळी मिरी टाकली तर त्याचा वाससुद्धा चांगला येतो आणि तांदळाला जाळी वगैरे लागत नाही आणि किडासुद्धा होत नाही. तुम्ही अगदी साठवणीच्या तांदळामध्ये किंवा मग पोत्यामध्ये सुद्धा हे असं करून ठेवलं तरी अगदी वर्ष वर्षभर अजिबातच जाळी किंवा मग अळई होणार नाही. नक्कीच ही ट्रिक तुम्ही तुमच्या घरात वापरून बघा आणि अगदी भरपूर असं धान्य तुम्ही साठवू शकता. तर इथे बघा अशा पद्धतीने हे छान हलवून घ्यायचे आणि डब्याला झाकण लावून तुम्ही हे ठेवून देऊ शकता. तर चला पुढची आपली महत्त्वाची ट्रिककडे वळूया आपण. तर बघा त्यासाठी इथे आपण सुई आणि दोरा घेतलेला आहे. नेहमी आपण सुई ओवायचा तर प्रयत्न करतो, पण कधीकधी जर खूप जास्त लहान सुई असेल तर ती ओवायला आपल्यालासुद्धा त्रास होतो किंवा मग घरात वयस्कर लोकं असतील त्यांनासुद्धा त्रास होतो. तर बघा त्यासाठी आपल्याला अगदी झटपट आणि अगदी नवीन अशी मी ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक तुम्ही एकदा करून ठेवली की अगदी वर्षभर किंवा मग कितीही वेळ तुम्ही ही वापरू शकता. ज्यावेळेस तुम्हाला सुई ओवायची असेल त्यावेळेस तुम्ही ही पटकनी घेऊन ओवू शकता. तर बघा त्यासाठी आपल्याला इथे काय करायचं आहे, सुरुवातीला तरी एक ब्रश घ्यायचा आहे. ब्रशचा जो एक केस असतो तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे दात घासायचा असा ब्रश असेल तर तो घ्या किंवा मग तुमच्याकडे जर कपडे धुवायचा ब्रश तर सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. कपडे धुवायचा जो ब्रश असतो त्यातला एक केस तुम्ही अशा पद्धतीने काढून घेऊ शकता आणि त्याची बघा अशा पद्धतीने दोन्ही टोकं आपल्याला जुळवून घ्यायची आहेत. अगदी पटकनी तयार करून ठेवायचं आहे आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही ही ट्रिक किंवा जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही सुई झटपट अशी ओवू शकता. आता चिकटपट्टी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने नेलकटरला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुमच्याकडे जर डबल टेप असेल ती वापरा किंवा मग चिकटपट्टी असेल ती वापरा. चिकटपट्टी अशा पद्धतीने लावल्यामुळे हे अजिबातच निघत नाही आणि अगदी पॅक असं बसलं जातं. आता सुईचं जे पाठीमागचं टोक आहे ते आपल्याला यामधून घालून घ्यायचं आहे. त्या अगोदर जे आपण जे ब्रशचं धागा काढून घेतला होता तो अशा पद्धतीने निमुळता करायचा आहे, म्हणजे अगदी पटकन यामध्ये हे जातं. तर बघा अगदी पटकनी गेलेला आहे. आता काय करायचं आहे, जे धागा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी सहज धागा यामध्ये जातो, कारण की याचं होल जे आहे ते अगदी मोठं असतं आणि आपल्याला ओवायलासुद्धा अगदी सोपं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी अर्धा सेकंदसुद्धा लागला नाही आपल्याला सुई ओवायला, अगदी पटकनी सुई ओवता येते. आणि आता हे नेलकटरचं तुम्ही असं कितीही वेळा करून ठेवू शकता आणि कधीही वापरू शकता.
तर आता बघा, आपल्याकडे घरामध्ये अशा पद्धतीचे पॅकेट असतात आणि कधीकधी ते पॅकेट उघडेसुद्धा राहतात आणि सादळले जातात किंवा मग त्यामध्ये काही जाऊ शकतं. त्यासाठी इथे काय करायचं आहे, आपल्याला असं पॅकेट घ्यायचं आहे आणि ते आपल्याला अगदी अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. कधीकधी आपण त्याला रबर लावतो किंवा मग क्लिप लावतो. तर कोणत्याही क्लिपची किंवा रबरची वापर न करता आपण अशा पद्धतीने पॅकेट फोल्ड करून ठेवू शकतो. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी अशा पद्धतीने पॅकेट फोल्ड करायचं आहे. असं जर पॅकेट फोल्ड केलं तर त्यामधून जे काही सामान आहे ते पडणारसुद्धा नाही आणि त्यामध्ये काही जाणारसुद्धा नाही आणि तुमचे जे वेफर्स किंवा मग चिवडा वगैरे आहे ते सादळणारसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता, अगदी पटकनी पॅकेट आपलं पॅक करून झालेलं आहे. कोणत्याही डब्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. तर आजच्या ह्या सर्वच ट्रिक तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.